आज आपण बनवणार आहोत अळूची भाजी. मी याला स्वच्छ धुवून सोलून घेते आणि बारीक कट करून घेते. अळू मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. अळूच्या भाजीकरता लागणारं साहित्य: एक कांदा बारीक चिरून घेतला, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि एक मिरची खलबत्त्यामध्ये चेचून घेतली. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, लसूण टाकून घेते. बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मसाले टाकून घेते. 1 चम्मच हळद, 2 चम्मच मिरची पावडर, 1 चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. छान प्रकारे मिक्स करून घेतला. आता बारीक चिरलेला आळू टाकून घेते. मिक्स करून घेऊया. 2 कोकम टाकून घेते. छान प्रकारे फिरवून झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवून घेऊया. बघा, 10 मिनिटं झालेले आहे. आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून देऊया. खाण्याकरता अळूची भाजी तयार आहे.